राम राम.
राम राम.
बरं, गेल्या वर्षी तुम्ही अ, दोन एकरला प्रयोग केला होता गोरिच प्रोमचा, म्हणजे ऑर्गॅनिक डी ए पीचा.
हो. केलता ना.
तर मग त्या कसं राहिलं तुम्हाला काय?
चांगलं नाही, उत्पन्न वाढ गेल्या वर्षी.
म्हणजे सरासरी किती ॲव्हरेज येत असतं ते तुम्हाला?
सरासरी आम्हाला आता आठ नऊचं येत असतं.
हां, दहाच्या वर.
गेल्या वर्षी दहाच्या पुढे गेलं.
दोन एकरमध्ये किती निघाला कापूस?
दोन एकरमध्ये सव्वीस क्विंटल निघाला.
सव्वीस क्विंटल निघाला. बरं, ते अं, दोन एकरमध्ये तुम्ही आपलं दोन पोते एकर एकरला पेरलं.
एकरी दोन पोते पेरलं होतं.
हां, आणि बारीक केमिकलचं काय वापरलं होतं?
हा, केमिकलचा एक डोस वापरला होता.
एक डोस वापरला होता. म्हणजे किती दोन पोते वापरले, म्हणजे एकरी चार.
हा, एक तुमचे तुमचे तीन वापरले, म्हणजे दोन डोस तुमचे आणि एक डोस ते दिले.
हां हां, एक डोस त्या. मग ते किती पोत्याचा वापरला?
ते दोन पोत्याचा आणि तुमचा सुरुवातीला एक आणि नंतर दोन, म्हणजे तुमचे तीन पोते.
तीन पोते, एकरी तीन पोते आणि हे दोन, म्हणजे तुम्ही दरवर्षी पाच पोत्याचा आहात.
हे दोन पाच पोत्याचा डोस.
मग बाकीच्या शेतीला तुम्ही किती वापरला? ते सगळं मग तुमच्या पाच पोत्याचा तेवढा झाला.
ते तेवढाच. हा हा, पाच पोते.
मग त्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक राहिला?
पैशातला मोठा फरक पडतो.
हां, पैसे वाचले, म्हणजे कमी खर्च झाला इथं.
पैसे वाचत येत ना लय मोठे. कमी खर्चात उत्पन्न वाढ.
आणि उत्पन्न कसं राहिलं? तुम्ही दोन एकरमध्ये किती काढा? सव्वीस क्विंटल काढा.
हा,
आणि इकडं सरासरी ॲव्हरेज किती निघलं तुमच्या?
इकडे दहाच आलं समजा, नऊ दहा.
खत ॲव्हरेजचा पाच पोत्याचा सरसकट चौकटच गेलं, इकडे गेलं आणि इकडे गेलं.
हा हा हा, तीन पोते गेले तिकडं.
फक्त आपले इथं तीन पोते गेले आणि आणि तिकडे तुमचे पाच पोते केमिकलचे गेले बाकीच्या जमिनीमध्ये, उर्वरित जमिनी.
हा, केमिकल गेले. हा,
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सव्वीस झाला. आणि इकडे किती लागला सरासरी ॲव्हरेज आलं तुमचं?
इकडं आता लय मोठं असल्यामुळे त्याचा मेळ लागत नाही ते, पण तरी कमीच झाला ना तिकडे.
हो, तुमचं सगळे किती एक
दोन एकरच्या मानाने चांगला झाला ते म्हणजे.
हे चांगलं झाला.
हा, आता दरवर्षी तेवढा कापूस निघत नसतो, गेल्या वर्षी निघला.
तर मग आता या वर्षी तुम्ही या वर्षी नाही तरी गेल्या वर्षी पाऊस म्हणजे नव्हता अगोदर आणि पडायला आला तर भरपूरच पडून गेला, म्हणजे तसा बी गोंधळ झाला पावसाचा.
हा, उत्पन्न बी वाढ न पैसे वाचले नाही मग डोसमध्ये आता
बरोबर. जमिनीमध्ये काय फरक, म्हणजे खाली भुसभुशीतपणा?
नाही, आता एका डोसने काय करणार आहे आता अजून.
हां, त्याच्यामुळे आपलं काय होतंय आता जे आपण खत पेरलं ना तिथं अं, पाणी धरण अं, ग्रहण करण्याची कॅ कॅपॅसिटी वाढते तिथं आपल्या खताने. आता आता पाऊस कमी आहे यावर्षी. आता हे खत पेरलं ना आपलं अं, ताण सहन करण्याची कॅपॅसिटी वाढते. ह्याच्यात केमिकल नाही ना, केमिकल पोटात आग पाडते त्याचा, झाडाच्या बी हो किंवा आपले हो, केमिकलने थोडा इफेक्ट येतो. पण आपलं केमिकल नसल्यामुळे काय होतं त्याच्यामध्ये अं, ताण सहन करण्याची कॅपॅसिटी होते. आर पी एस शहात्तरने आपला ताण सहन करण्याची कॅपॅसिटी वाढते पाऊस नसला तर. पाऊस जास्त झाला तरी ताण सहन करण्याची कॅपॅसिटी आर पी एसने बी वाढते. अशा पद्धतीने आपले रिझल्ट आहेत. मग आता तुम्हाला हे समाधान वाटतं का?
हो, उतार उतार
मग आता तुम्ही काल एक्केचाळीस पोते परत ग्रॅन्युअल, आता दोन, आता कसं डोस करणार तुम्ही?
ग्रॅन्युअल. आता दोन दोन पोत्याला एक पोत एक बॅग टाकणार ती.
आता हे ग्रॅन्युअलची एक टाकायला जातं आणि दोन पोते आपले म- हे म्हणजे ऐंशी किलो ते व्हायला.
एक बॅग आणि दोन पोते तुमचे डी ए पी.
मग असा डोस तुम्ही तयार करलात.
हो हो,
मग आता समाधान वाटतं का? मग शेतकऱ्यांना काय तुमची मत
नाही वापरायला पाहिजे उत्पन्न, वाप वापरून बघायला पाहिजे, उत्पन्न वाढत आहे.
उप मग आता ते पाच पोत्याचा जे खर्च आहे आणि ह्याच्यातला ते आपला खर्चाचं कसं वाटलं तो?
पैसे वाचत आहेत ना पोत्या, एका पोत्या मागे जवळ तीनशे तीनशे रुपये वाचत आहेत ना.
हां, तीनशे वाचले म्हणजे खर्चात कमी, उत्पन्न जास्त, आणि इकडं उत्पन्न वाढ दोन तीन क्विंटल जरी वाढा तरी आज सात एकवीस हजारात वाढायला ना.
हो, खर्चात कमी, उत्पन्न वाढत आहे, उत्पन्न वाढत आहे. हा, वाढत आहे.
म्हणजे हा फरक आहे. डबल कधी होत नसतं हे लक्षात ठेवा.
हा, नाही इतकं थोडं होणार इतकं.
डबल डबल कधी होत नसतं, पण एक क्विंटल दोन क्विंटल जरी फरक
डबल आणि टिबल उत्पन्न वाढत नाही. ते चार दोन क्विंटल जरी वाढला तरी भरपूर वाढत आहे.
भरपूर वाढा ना. मग आपला ख
आणि मग दुसरी गोष्ट, वाढू किंवा न वाढू, इकडे उत्पन्नाचे आता पैसे वाचायला लागले.
पैसे वाचले, हा खर्च कमी उत्पन्न जास्त.
हा, खर्च आता पोत्या मागे तीनशे रुपये जरी कमी झाले तर किती पैसे कमी झाले बघा ना तुम्ही.
तर अशा पद्धतीने हे किती पैसे कमी. आता इकडं चौ ह्याचं घेतो तुम्ही दहा सव्वीस चौदा सतराशे रुपये सतरा आप साडेबाराशे तेराशे रुपये आपण आता तुम्ही पन्नास पोते घेतले म्हणून साडेबाराशे आपण भेटलं तुम्हाला, पण आपण सरासरी जे हे नाही ते तेराशे म्हणून लावतो सरासरी, तर पैसे वाचतात.
सतराशे रुपये आणि हे समजा साडे बाराशे तुमचे बाराशे बाराशे साडेबाराशे करायचं मला. हा हा. पैसे लिमिट वाचत, मग खर्च कमी होतो ना.
आणि केमिकल जमिनीला मारतं आहे आणि आपलं हे खत जमिनीला सुधरीत आहे, हा दोन्हीतला माझा फरक आहे. तर अशा पद्धतीने ह्यांनी ऐंशी रुपये
आता ते गेल्या वर्षी आपण वापरून बघितलं, मला आपल्याला त्याचं काय वाटतं, आपल्याला हमेशा हेच वापरायचं का
हमेशा तुम्ही हेच वापरणार आहे.
दोन डोसाला. आता यंदा ते दोन करायचे, पुढच्या वर्षी तिन्ही तुमचेच करायचे.
हां,
आता एक यंदा रिझल्ट बघायचा काय करायचा त्याचा.
आता यंदा अजून अजून तुम्हाला लक्षात येईल. आता यावर्षी सगळ्यालाच केलं आपण
हा हा आता हे पुण्या जमीन केलं ना आपण दोन डोस.
बीज प्रक्रिया बी तुम्ही दोन तीन वर्षापासून करतात, पण बीज प्रक्रिया कसं राहिलं तुम्हाला?
हा ते ते तर का पहिल्यापासून करतो आता ते त्यातच लय समाधान आपण त्यात त्यात लय मोठा फरक जाणवतोय ना.
हां, बीज प्रक्रियेमध्ये बरं उगम क्षमता कशी राहते?
हा वेगळाच मोड दिसतो तो, जिथं आपण त्याला लावलंय का ते वेगळाच मोड दिसतो, टवटवीत दिसतो मोठा.
हां, म्हणजे बीज प्रक्रिया सुरुवात बीज प्रक्रियेपासून व्हायला पाहिजे, म्हणजे स गर्भसंस्कार म्हणतात त्याला, गर्भसंस्कारपासून सुरू व्हायला पाहिजे.
हा आता आपण एक लिटर उडील ना ते आर पी एस.
हां, तर अशा पद्धतीने हे बरमपूरचे शेतकरी तीस चाळीस एकर जमीन आहे यांच्याकडं. तर ह्यांनी गेल्या वर्षी दोनच एकरचा प्रयोग केला होता, म्हणलं दोन एकरचा करा अगोदर, नंतर तुम्हाला रिझल्ट आला. तर यावर्षी त्यांनी टोटली पहिला डोस बी केला आणि दुसऱ्या डोसाला काल त्यांनी घेऊन गेलेत. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.